नमस्कार मंडळींनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत असा. आणि आज आता मी माझ्या गावाकडे Ovaliye गावात असं आहे आणि आज आम्ही खेळ काढला आणि खेळे आज गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. तर होळीमध्ये आम्ही लास्टच्या दिवशी जो खेळ काढूचो होतो तो रवलेलो आमचो, तर आज आम्ही गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज खेळ काढलो, नाचतवलो. आज फिरतो आता मी आमच्या वाडीमध्ये सगळीकडे. तर तुम्ही व्हिडिओ बघे लास्टपर्यंत बघत बसा, मस्त तुम्हाला मजा येईल बघायलाही. हो, तर आता आम्ही आमची वाडी फिरतो, निर्गुणवाडी. प्रत्येकाच्या घराकडे जातलो, थंडा पेप्सी कोण ना कोण काय काय देत राहतले, कोण लाडू देतले ना हो. हो हा. तर तुम्ही बघा, हे बघा आमचे काका. आम्ही आता पंचवीस जण जमलो होडे आमच्या वाडीमधले आणि मुंबईमधून सगळे येले आता या टायमासाठी गुढीपाडवा होता म्हणून.
कामावर जायला उशीर जायला बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. कामावर जायला उशीर जायला बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला.
रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा. बोलू कुणाला, सांगू कुणाला, बोलू कुणाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. कामावर जायला उशीर जायला बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला.
पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. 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 पुण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या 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 घडवा ग. खेळे आले मंदिराशी पाठवण करा ताई. वाजवल्या वासी बजरंगी ओवाळासी. म्हणे राज करा देऊ करा.
ए थांब, ए संकासूर थांब, घाल ते.
सूर्यावर काढ, सूर्यावर काढ.
हा.
सूर्यावर.
ह्यो बघा आमचो संकासूर.
सूर्यावर काढ. वाजंत्री दाखव.
वाजंत्री हे बघा.
खजिनदार दाखव.
हे आमचे खजिनदार. आणि ही आमची कोळीन ही बघा. अरे वा, बघ बाय. विमल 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 हर जुबा में केसर. हा? कसला हसलो रे तो. हा, कुची ही.
गोमू चल जाऊ गो चौपाटी बंदराला, गोमू चल जाऊ गो चौपाटी बंदराला.
चौपाटी बंदराला, गोमू चल जाऊ गो चौपाटी बंदराला.
तेथे उभा आहे ग यशोदेचा कान्हा, तेथे उभा आहे ग यशोदेचा कान्हा.
तेथे उभा आहे ग यशोदेचा कान्हा, तेथे उभा आहे ग यशोदेचा कान्हा.
तेथे उभा आहे ग यशोदेचा कान्हा, तेथे उभा आहे ग यशोदेचा कान्हा.
तेथे उभा आहे ग यशोदेचा कान्हा, तेथे उभा आहे ग यशोदेचा कान्हा.
कान्हा मारू नको रे रंगाची पिचकारी, कान्हा मारू नको रे रंगाची पिचकारी.
कान्हा मारू नको रे रंगाची पिचकारी, कान्हा मारू नको रे रंगाची पिचकारी.
कान्हा मारू नको रे रंगाची पिचकारी, मारू नको रे रंगाची पिचकारी.
कान्हा मारू नको रे रंगाची पिचकारी, कान्हा मारू नको रे रंगाची पिचकारी.
माझी भिजल रे रेशमी लाल साडी, माझी भिजल रे रेशमी लाल साडी.
माझी भिजल रे रेशमी लाल साडी, माझी भिजल रे रेशमी लाल साडी.
माझी भिजल
होय.
गोमू डान्स.
हो, म- मजा येते ना भांड्या?
गोमू डान्सला ना.
मग आणि आता आमच्या अं, कोळींनी ना गॉगल घातला ना,
गॉगल लावला.
गॉगल घालून नाचता. हो. आणि ह्यो आमचा संकासूर बघा, हे बघा. हो, हाय हाय हाय. आता अजून तीन घरं बाकी आहेत आमची फिरायची. हो, सुरुवात कर.
माळ्या झुंपरे लाटाच्या पाण्याला, माळ्या बैल झुंबरे राटाच्या पाण्याला. मला बैल झुंबरे राटाच्या पाण्याला. मला बैल झुंबरे राटाच्या पाण्याला. पाणी जाऊ दे रे केळीच्या वनाला. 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 पाणी जाऊ दे रे पोपळी वनाला. पाणी जाऊ दे रे पोपळी वनाला. पाणी जाऊ दे रे पोपळी वनाला. चौदावी सागर बनला, चौदावी सागर बनला.
तू काय सरकारचा
खेळे आले मंदिराची पाठवण करू बाई.
पाठवण करू बाई, रंगाने भरले आई.
लावल्या वाती लक्ष्मी ओवाळवाती.
ओ आई डोळे गाणे देवा गोविंदाच्या लेखा.
कुंकुमाने लाल करा, वर्तन घेऊन करा.
खेळे
आता आम्ही सगळेजण माझ्या घराकडे येलो.
इले इले सगळे इले.
येवा येवा. हा दमला सिक्स ना, दमला झाला असेल ना?
हा, आता आता बायला तर ह्या मार आता किती घेतलो
चल चल चला चला येतो येतो येतो.
येऊन दे, येऊन दे.
येऊन दे रे.
येऊन दे.
लक्ष्मण.
मग सांगते काय ते गेले.
हा.
हे बाई, हे बघ.
या, या.
खरंच?
होय.
हा आम्हाला तुम्ही आलाय.
हो.
हो.
चला.
Bye bye.
Thank you bro.
चला, ए, ए, इले. बाबू सरकार इलो.
भाई बाबू सारखा ह्याच्या सुरग्यावर राव.
होय रे.
यो बाय.
ए, बाबू.
हे काय रे?
वाढतो.
काय रे?
मी म्हणा काय?
हा, मग चल.
हा म्हणतोय.
हा, मग.
नमो गणपती चतुर्भुज नमिला, नमो गणपती चतुर्भुज नमिला,
नमो गणपती चतुर्भुज नमिला, नमो गणपती चतुर्भुज नमिला,
नमो गणपती चतुर्भुज नमिला, नमो गणपती चतुर्भुज नमिला.
नमो गणपती चतुर्भुज नमिला, नमो गणपती चतुर्भुज नमिला.
चौदा विद्येचा सागर बनला, चौदा विद्येचा सागर बनला,
चौदा विद्येचा सागर बनला, चौदा विद्येचा सागर बनला.
चौदा विद्येचा सागर बनला, चौदा विद्येचा सागर बनला.
चौदा विद्येचा सागर बनला, चौदा विद्येचा सागर बनला.
नमो गणपती चतुर्भुज नमिला, नमो गणपती चतुर्भुज नमिला.
नमो गणपती चतुर्भुज नमिला, नमो गणपती चतुर्भुज नमिला.
शोभोय.
आता तडे दिला असतं तर यात कसं एकाच घरात जाता.
खेळे आले मंदिराची पालवण करू आई. पालवण करू आई,
लावल्या वासी घरची लक्ष्मी ओवाळवासी.
हो आई देवा गोविंदाच्या लेखा.
सुमाने राज करा राजवर्धन येऊ करा.
जय देव जय देव.
तर मग गावाला नो आता व्हिडिओ इथेच थांबवतो मी, कारण की आता आज जो लास्ट घर फिरलो ना आम्ही, ते माझं घर होता आणि इथे आता आम्ही व्हिडिओ स्टॉप करतो मी, कारण की आठ वाजले आहेत आणि मला जायचं आहे मुंबईला. आता नऊची गाडी आहे माझी कणकवलीवरून. मस्त मजा आली फिरायला, खेळले आम्ही, काढले बाहेर आमच्या वाडीमध्ये, मजा आली खेळायला, म्हणजे मस्त फिरलो आम्ही, स-, मस्त छान छान गाणी पण घेतली, तुम्ही बघितलात. तर तुम्हाला असेच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण असे छान छान व्हिडिओ घेऊन यायचे नवीन नवीन. ओके, चला बाय बाय, टेक केअर.